गोंदियामध्ये एवढा मोठा भव्य मोर्चा निघालेला आहे. हा मोर्चा आदिवासींचे मूलभूत अधिकार, संवैधानिक अधिकार जपले पाहिजे, ते त्यांना मिळाले पाहिजे आणि या अधिकाराचं संरक्षण झालं पाहिजे, याच्यासाठी या मोर्चाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी जे सांगण्यात आले, माझी भूमिका काय राहील, मी आपल्याला सांगू इच्छितो की राजकीय व्यक्ती मी आता झालेलो आहे जेव्हा निवडून आलो. जवळपास 1.5 लाखाच्या मताधिक्याने मला गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राच्या लोकांनी निवडून दिलं. तत्पूर्वी मी आदिवासींच्या संघटनांशी 1980 पासून जुळलेला आहे. अनेक लोकांचा जन्म सुद्धा त्यावेळी झालेला नसेल, तेव्हापासून आम्ही या आदिवासीच्या संघर्षामध्ये कार्यरत आहोत आणि आदिवासींच्या हक्काचं संरक्षण करून दाखवलेलं आहे. 1980 पासून मी जेव्हा नागपूरला गेलो तेव्हापासून या बोगस लोकांच्या विरोधामध्ये आम्ही लढतोय. स्वर्गीय बाबूरावजी मडावी यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही अनेक वर्ष काम केलं. याच्यापेक्षा मोठे मोठे मोर्चे त्यावेळी विधानसभेवर आम्ही काढलेले आहे. त्याच्यानंतर मधुकर पिचड यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही या धनगरांना रोखण्याचा प्रयत्न केला आणि आतापर्यंत रोखून धरलं. या बोगस लोकांच्या विरोधामध्ये 1985 मध्ये आम्ही हायकोर्टामध्ये लढा दिला, उच्च न्यायालयामध्ये लढा दिला, परंतु आम्ही यशस्वी झालो नाही आणि त्याच्यामुळे 1985 ते सुप्रीम कोर्टाचा निकाल लागेपर्यंत 2000 पर्यंत 15 वर्ष या बोगस लोकांनी अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र प्राप्त करून नोकऱ्या मिळविल्या, मेडिकल मध्ये ऍडमिशन मिळविलं, इंजिनिअरिंग मध्ये ऍडमिशन मिळविलं. अशा प्रकारे जे आदिवासींना मिळणारे अधिकार होते ते हायकोर्टाच्या आदेशानुसार ते घ्यायला लागले. परंतु नंतर ती केस 99 मध्ये ओपन झाली.
आम्ही लढलो सुप्रीम कोर्टामध्ये आणि 2000 मध्ये त्या केसचा निकाल लागला आणि त्या सन 2000च्या नंतर आदिवासी समाजामध्ये दरवर्षी एका जिल्ह्यातून 40-40, 50-50 लोक MBBS doctor व्हायला लागले. आदिवासींना न्याय मिळवून देण्याचं आम्ही काम केलं. एवढंच नव्हे तर जेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे, भारतीय जनता पार्टीची सत्ता होती, त्यांनी धनगरांच्या मेळाव्यामध्ये जाऊन त्यांना आश्वासन दिलं होतं की तुम्हाला आम्ही आदिवासींचे आरक्षण दिल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचं आश्वासन देवेंद्र फडणवीसने दिलेले होते. जेव्हा देवेंद्र फडणवीस भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री होते आणि त्यांनी जेव्हा धनगरांना आदिवासीचं आरक्षण म्हणजे आदिवासीमध्ये घेण्याचं आश्वासन दिलं, तेव्हा किती आदिवासी जे होते ते भारतीय जनता पार्टीमध्ये होते आणि जनता पार्टी सोडली, याचा विचार करायला पाहिजे. जे खुलेआमपणे तुमच्या अधिकाराचं हनन करतात, हनन करू इच्छितात, आश्वासनं देतात, त्यांच्या सोबत राहणारे आपले लोक आहेत की नाही? राहिले की नाही? होते, कोणी सोडलं नाही. तरी पण आम्ही तो विषय अभ्यासाला त्यावेळेस आदिवासी संशोधन संस्थेकडे न देता त्यांनी Tata Institute of Social Science कडे दिलं, टाटाच्या सामाजिक विज्ञान संस्थेकडे दिलं. तरी पण आम्ही त्या ठिकाणी आपली बाजू मांडण्यासाठी वेळ घेतली, चारदा आपली बाजू मांडली. मधुकर पिचडच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रातील प्रमुख लोकांनी आम्ही त्या ठिकाणी चारदा आमची बाजू मांडली. त्यांनी आमची बाजू ऐकून घेतली, सगळं रेकॉर्डिंग केलं आणि त्यांचा अहवाल जो सबमिट झाला तो देवेंद्र फडणवीस सरकारने तो विधानसभेमध्ये ठेवला नाही, कारण की तो अहवाल धनगरांच्या विरोधात होता, तो आमच्या बाजूने होता. कारण की आम्ही आपली चारदा त्या ठिकाणी बाजू ठेवली, ते त्या कमिटीने मान्य केली. हा संघर्ष आम्ही त्यावेळेस केला, आताही करत आहोत. त्या बोगस लोकांना रोखण्याचं काम केलं, धनगरांना रोखण्याचं काम केलं. धनगरांना आरक्षण मिळण्यासाठी आम्ही विरोधात नाही, परंतु आदिवासीचं आरक्षण त्यांना देऊ नये, आदिवासीमध्ये त्यांचा समावेश करू नये. त्यांना स्वतंत्र आरक्षण द्यायचं असेल तर आमची काही हरकत नाही, त्यांनी स्वतंत्र आरक्षण द्यावं कोणालाही, आमचा काही हे नाही. पण आमच्या हिश्श्यातून त्या कोणालाही त्यांच्या बलाढ्य जमाती आहेत त्यांना आमचे हिस्सेदार बनवू नये, एवढीच आम्ही विनंती राहिलेली आहे. आज मी 19 तारखेला मुख्यमंत्र्यांना याबाबत मी पत्र लिहिलं, त्याची कॉपी मी आणलेली आहे. 19 तारखेला मुख्यमंत्र्याला पत्र लिहिलं की धनगर समाज आता धांगड म्हणून आम्हाला प्रमाणपत्र द्यावं मागणी करत आहे आणि आदिवासीमध्ये येऊ इच्छित आहे, म्हणून त्याला धनगराला धांगड करू नये, त्यांना आदिवासीमध्ये त्यांचा समावेश करू नये. अनेक न्यायालयाच्या निकालाचा दाखला या ठिकाणी मी दिलेला आहे. सुप्रीम कोर्टाच्या आणि हायकोर्टाच्या निकालाचा दाखला देऊन की अशा प्रकारचे प्रयत्न आधी झालेले आहेत, पण सुप्रीम कोर्टाने आणि हायकोर्टाने ते नाकारलेलं आहे. म्हणून त्यांना आदिवासीमध्ये आरक्षण देऊ नये. त्यांना द्यायचे असेल तर स्वतंत्र कुठेही आरक्षण द्या, आम्हाला काय हरकत नाही. अशा प्रकारचं पत्र मी मुख्यमंत्र्याला 19 तारखेला लिहिलं आणि आज आता मी उशिरा याच्यासाठी आलो कारण की राज्यपाल महोदय गोंदियाला आलेले आहेत, त्या रेस्ट हाऊसला थांबलेले आहेत. त्या ठिकाणी मी भेटून असंच निवेदन त्यांच्या नावाने त्यांना मी आज देऊन आलो. ते निवेदन द्यायचे होतं, त्यांच्यासोबत चर्चा करायची होती, म्हणून मला या ठिकाणी यायला उशीर झाला. आणि मी ठरवलं होतं प्रथम मी राज्यपालांना भेटणार, त्यांना निवेदन देणार आणि त्याच्यानंतरच ह्या मोर्चामध्ये मी येणार, म्हणून या मोर्चामध्ये आलो. तुम्हाला सांगतो, ते निवेदन दिलेलं आहे. याच्यानंतर पुन्हा ते गडचिरोलीला 2 तारखेला जाणार आहे. त्या 2 तारखेला सुद्धा मी एक निवेदन ते आमच्या शिष्टमंडळाकडे दिलेलं आहे. तो शिष्टमंडळ त्यांना जाऊन भेटणार, त्या ठिकाणी सुद्धा निवेदन देण्यात येईल. 6 तारखेला आमच्या गडचिरोलीला आमच्या आदिवासींच्या याच संबंधामध्ये 6 तारखेला मोर्चा आहे. त्याच्यानंतर 7 तारखेला चंद्रपूरला मोर्चा आहे. आता मी नागभीडला मोर्चा करूनच इकडे आलो. नागभीडचा मोर्चा करून राज्यपालाची भेट घेतली आणि आता या ठिकाणी आलेलो आहे. आम्ही तुमच्या सोबत आहे या संघर्षामध्ये. हा संघर्ष आम्ही आधीपासून करत आलेलो आहे आणि हा विषय आम्हाला पोटपाठ झालेला आहे. कोणत्या कोणत्या जमाती येऊ इच्छितात, कशासाठी येऊ इच्छितात, त्याची कारणं काय, हे सगळं आम्हाला माहिती आहे. कारण की आमच्या सोबतचे नेते बिचारे बाबुरावजी मडावी निघून गेले, त्याच्यानंतर मधुकरराव पिचडे नेतृत्व करायचे, ते पण आजारी झाले. अशा पद्धतीनं अनेक नेत्यांनी या समाजासाठी, समाजाच्या अधिकाराच्या संरक्षणासाठी काम केलेलं आहे याच्या आधी, आणि आम्ही त्यांच्यासोबत आतापर्यंत काम केलेलं आहे. आता आम्ही तुमच्यासोबत काम करू. तुम्ही जे म्हणाल, तुम्हाला जसं लागेल, ज्याच्याकडे जायचं असेल, ज्याच्याकडे निवेदन द्यायचं असेल, कुठल्या प्रकारचा प्रश्न उपस्थित करायचा आहे, हा जो प्रश्न आहे हा वास्तविकपणे केंद्र सरकारला जात बदलण्याचा अधिकार नाही, कोणालाही आदिवासीमध्ये समावेश करण्याचा अधिकार नाही. हे केंद्राचे संसदेचे अधिकार आहे. संसदेचे अधिकार असताना हे राज्य सरकार फक्त मताच्या राजकारणासाठी, मतं घेण्यासाठी, सत्ता हासिल करण्यासाठी मागे देवेंद्र फडणवीसांनी आश्वासन दिलं, आता हे शिंदे सरकार आहे. आता एकनाथ शिंदेनी आमच्या धनगर लोकांना आश्वासन दिलं आहे की तुम्हाला आम्ही आदिवासीचं आरक्षण देऊ. अशा पद्धतीनं राजकीय फायद्यासाठी आमच्या समाजाला भरडलं जातं, समाजाचे अधिकार हिरावून बघितले जातात, परंतु आम्ही कदापि हे अधिकार हिरावून घेतले जाणार नाही. आम्ही आमच्या पक्षाच्या, काँग्रेस पक्षाच्या नेत्यांची जो भूमिका आम्ही आज काल विजयराव वडेट्टीवार सुद्धा आम्ही चर्चा केली. मी त्यांना सांगितलं आपली भूमिका काय राहील, त्यांनी मला स्पष्टपणे सांगितलं आपली भूमिका राहील की धनगरांना आरक्षण द्या, पण आदिवासीच्या आरक्षणाला धक्का न लावता, आदिवासीच्या आरक्षणामध्ये आरक्षण न देता स्वतंत्र त्यांना आरक्षण द्या, आमची काय हरकत नाही, हे आमची भूमिका राहील असं त्यांनी सांगितलं. अशा पद्धतीने आमच्या पक्षाच्या नेत्यांना सुद्धा भूमिका आम्ही आदिवासीच्या फेवरमध्ये करणार, कारण की त्यांना सुद्धा माहित आहे हे आदिवासीचे ओरिजिनल अधिकार आहे आणि अधिकार हिरावून घेण्याचा प्रयत्न सतत सुरू आहे. आणि त्यांचे अधिकार संरक्षित करायचं असेल तर त्यांच्या बाजूने आपल्याला उभा राहावं लागेल. आणि हा आदिवासी समाज ज्या पद्धतीने या ठिकाणी एकत्रित झालेला आहे, आपल्या हक्काची लढाई लढत आहे, आपल्या हक्कासाठी झालेला आहे, आपल्या संवैधानिक अधिकाराचं संरक्षण झालं पाहिजे म्हणून या ठिकाणी आलेला आहे. आणि गंभीरपणे त्यांच्या पाठीशी आम्ही उभे राहत आणि ह्या जे आपले संविधानिक अधिकार आहेत ते अधिकाराचे संरक्षण करण्यासाठी आम्ही नेहमी बांधील आहोत. जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित करण्यात आला, पेसा क्षेत्रामध्ये 17 अशी पदं आहेत, त्यांचं भरती रोखण्यात आलेली आहे. त्यांचं सगळं झालेलं आहे, सिलेक्शन झालेलं आहे, पण भरती रोखण्यात आलेली आहे. त्याच्याबद्दल पण शासनाला निवेदन, याच्या आधी दोन दोन निवेदन मी शासनाला दिलेले आहे. सगळे प्रक्रिया सुरू आहे, त्यांच्यावर दबाव आणण्याचं पण काम सुरू आहे, त्या भरत्या करा, अशा पद्धतीने काम आम्ही केलेलं आहे. आणि एवढंच नव्हे तर या गोंदिया जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी 75% पेक्षा जास्त आदिवासी राहतात त्या क्षेत्राला पेसा क्षेत्र घोषित करण्याच्या अनुषंगाने सुद्धा आमची कारवाई सुरू आहे. अशा पद्धतीनं आदिवासींचं संरक्षण करणं, त्यांच्या अधिकाराचं संरक्षण करणं, त्यांना त्यांचे मूलभूत अधिकार मिळाले पाहिजे, याच्यासाठी आपण झटणं हे काळाची गरज आहे. आणि विविध आम्ही आपल्या नॅशनल पीपल फेडरेशन, आदिवासी नॅशनल पीपल फेडरेशन मी कार्य आणि आता शंका ठेवू नका. जेव्हा जेव्हा तुम्ही सांगा, तुमच्या पाठीशी उभं राहण्याचे मी काम करणार आहे. एवढंच या प्रसंगी आपल्याला सांगू इच्छितो आणि या ठिकाणी आपली रजा घेतो. जय सेवा.